श्री स्वामी समर्थ. राशीनुसार तुमची सवय काय सांगते, तुमची रास काय आणि तुमच्यातील गुण काय, पहा. मेष राशी, सर्वात आधी पाय उचलणं मग विचार करणं, पुढाकार घेण्याची सवय मेष राशीच्या लोकांमध्ये असते. वृषभ रास, एकदा पसंत पडलं की तेच पुन्हा पुन्हा, सवयी प्रचंड प्रेम, अशा सवयीचे वृषभ राशीचे लोक असतात. मिथुन, एक विषय संपायच्या आत दुसरा सुरू, सतत बोलण्याची आणि नवीन गोष्टींची सवय, असं व्यक्तिमत्व असतं मिथुन राशीवाल्या लोकांचं. कर्क रास, माणसं, आठवणी, भावना सगळं मनात जपायची सवय, भावनिक गुंतवणूक, असं व्यक्तिमत्व असतं कर्क राशीवाल्यांचं. सिंह, लक्ष वेधून घ्यायचे नाही तर मजा नाही, झगमगाटात वावरण्याची सवय, असं एक लक्षवेधी व्यक्तिमत्व असतं सिंह राशीवाल्या लोकांचं. कन्या, सगळं एकदम परफेक्ट पाहिजेच, टीप कागदापासून वेळापत्रकापर्यंत शिस्तप्रिय सवय, अशी लोक असतात कन्या राशीवाले. तूळ राशी, कोणाचंही मन मोडायचं नाही पण निर्णय घ्यायचा तरी कधी, अशा गुंतागुंतीत अडकलेले असतात. संतुलन ठेवण्याची सवय असते, अशी लोक असतात तूळ राशीची. वृश्चिक, भावना मनात, चेहरा शांत, सगळं आत ठेवायची सवय, असं व्यक्तिमत्व असतं वृश्चिक राशीवाल्या लोकांचं. धनु, आज इथे उद्या तिथे चालायचंच, भटकंती आणि स्वातंत्र्याची सवय, असं एकदम स्वातंत्र्य असणारं व्यक्तिमत्व असतं धनुराशीवाल्या लोकांचं. मकर, कामाचं वेळापत्रक म्हणजे धर्म, मेहनतीने यश कमवायची सवय, असं स्वभाव सवय असती मकर राशीवाल्या लोकांची. कुंभ, सगळ्यापेक्षा वेगळं तेच आवडतं, हटके विचार करण्याची सवय, असा हटका स्वभाव असतो कुंभ राशीवाल्या लोकांचा. तर मीन रास, स्वप्नात रमायचं आणि भावना वाटायच्या, भावनांमध्ये वाहून जायची सवय, असं भावनिक व्यक्तिमत्व असतं मीन राशीवाल्या लोकांचं. तुमची सवय तुम्हाला वेगळी बनवते आणि हीच खरी ओळख असते. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच श्री स्वामी समर्थ कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.